नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Brain Boom मराठीवर. आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या सरकारी निर्णयाबद्दल. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत e-KYC अनिवार्य केलेलं आहे. जर तुम्ही ही योजना घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा शेवटपर्यंत नक्की बघा, नाही तर तुमचा दरमहा पंधराशे रुपये भत्ता थांबू शकतो. माझी लाडकी बहिण योजना दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू करण्यात आली. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा आजपर्यंत दोन पॉईंट दोन पाच ते दोन पॉईंट तीस कोटी महिला काय केलेल्या सहभागी आहेत. सरकारने मागे तपासणी केली आणि सरकार सरकारच्या तपासणीमध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र लाभार्थी आढळले. यामध्ये पुरुष लाभार्थी होते सुमारे चौदा हजार पुरुषांनी भाग घेतला आणि काही सरकारी नोकर होते, त्यामुळे दोन हजार दोनशे एकोणनव्वद जणांना वगळण्यात आलेलं आहे. आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पाच लाख जणांना काय करण्यात आलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे अनेकांनी खोटे कागदपत्र देऊन चुकीच्या मार्गाने काय केलेलं आहे, या योजनेचा लाभ घेतलेला. मग आता काय बदललंय? आता सरकारने जाहीर केले की प्रत्येक लाभार्थ्याने e-KYC करणे अनिवार्य आहे. दोन महिन्यात e-KYC पूर्ण झाल्यास तुमचं पंधराशे रुपये थांबवण्यात येतील. आणि लक्षात ठेवा की दरवर्षी करणं बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे. तुमच्या मनात एक प्रश्न असेल की आता e-KYC करायची कशी? ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या लिंकवर तुम्हाला काय करायचं आहे, भेट द्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे एक इंटरफेस दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे एक इंटरफेस दिसेल, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, ज्या ठिकाणी आधार नंबर लिहिलेला आहे टाकण्यासाठी. त्यानंतर आलेला मोबाईल मोबाईलवर आपला ओ टी पी येईल. त्यानंतर ओ टी पी तुम्हाला काय करायचं आहे, मध्ये टाकायचं आहे. आधारशी जोडलेली जी माहिती आपोआप तुमची काय केली जाईल, त्यामध्ये काय केली व्हेरीफाय केली जाईल आणि e-KYC पूर्ण झाल्याच्या कन्फर्मेशन मेसेज काय करेल तुम्हाला या ठिकाणी मिळेल. यासाठी लागणारे डॉक्युमेंट असेल, तुमचा जो आधार कार्ड असेल तो आधार कार्ड असेल लागेल आणि लाभार्थी महिला ज्या मोबाईल नंबरवर आधार लिंक आहे तो मोबाईल तुम्हाला काय करायला लागेल, द्यावा लागेल. मग हा निर्णय घेतला शासनाने कशासाठी, तर हा निर्णय घेतलेला आहे पारदर्शकता राखण्यासाठी घेतलेला असेल. अपात्र लोकांना बाजूला काढून खरी महिला पात्र आहे का नाही यामुळे तपासणी करण्यात येईल आणि खऱ्या लाभार्थींना काय होईल, आता लाभ होईल. भविष्यातील इतर सरकारी योजनांमधील हा e-KYC data उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे कोणताही धोका नको असेल तर वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर एक आवाहन केलेलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर e-KYC पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला योजनेचा काय लाभ लाभ नियमितपणे मिळत राहील. तर मित्रांनो, लवकरात लवकर e-KYC पूर्ण करा. दोन महिन्याचा कालावधी दिला आहे, दोन महिन्यामध्ये तुम्ही e-KYC पूर्ण करून पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो सेव्ह करा. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक लाभार्थी बहिणीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसाठी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.